नमस्कार. बारा जानेवारी आपल्या जिजाऊची जयंती, राजमाता जिजाऊ, भारताच्या इतिहासातील एक सर्वात पराक्रमी, महत्वाकांक्षी, धोरणी, मुत्सद्दी आणि हिम्मतबाज महिला राज्यकर्ती, जिने शिवबाला फक्त जन्म दिला नाही तर घडवलं आणि शिवबाच्या मार्फत हिंदवी स्वराज्याची स्थापना निर्माण केली, ज्यामुळं आज आपण सर्वजण जिवंत आहोत आणि इथं आहोत. भारताची शान म्हणून काम करतो ते फक्त राजमाता जिजाऊमुळेच. आम्ही आज आपल्या भेटीसाठी घेऊन येत आहोत राजमाता जिजाऊ. आपण जरूर बघा, ऐका आणि आपल्याला ही जिजाऊ कशी वाटली हे आम्हाला जरूर कळवा.